आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख तसेच जिल्हा प्रमुख सर्वधर्म समभाव प्रकाश लोंढे एकच नाव यांचा अभिष्ट चिंतन सोहळा काल दिवसभर विविध धार्मिक सामाजिक उपक्रम करत साजरा करण्यात आला. यावेळी विविध मान्यवरांनी प्रकाशजी लोंढे साहेब यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी नेताजी साहेबराव पवार, नाशिक महानगरपालिकेचे पालवे शंकरजी कोळे, पद्मराज काळे, प्रताप काळे असंख्य मान्यवरांनी महाराष्ट्रातून फोनद्वारे, फेसबुक, व्हॉट्सअप व स्वतः उपस्थित राहून लोंढे साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या. तसेच काल दिवसभर भरगच्च कार्यक्रमाचे देखील कार्यकर्त्यांनी सामाजिक उपक्रमाचे आयोजन कार्यकर्ते यांच्या वतीने लोंढे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त केल्याचे दिसून आले. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.